समृद्धी महामार्गावर पुन्हा D.N.R. एक्सप्रेस ट्रॅव्हलचा भीषण अपघात होता होता टळला. दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या दरम्यान चायनज नंबर 321 जवळील पोलीस स्टेशन किनगाव राजा हद्दीमध्ये चंद्रपूरवरून पुणेच्या दिशेनं जात असलेली ट्रॅव्हल क्रमांक MH 34 BZ 8677चे चालक नदीम खान, वयवर्ष 25, राहणार पळशी, जिल्हा यवतमाळ याला झोपेची डुलकी लागल्यानं सदर ट्रॅव्हल समोर जात असलेल्या अज्ञात वाहनाला पाठीमागून धडकली. यामध्ये किन्नर साईडचे ट्रॅव्हल्सचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी टळली. सदर अपघात झाल्यानंतर चालकानं प्रसंगावधान दाखवून ट्रॅव्हल्स तात्काळ नियंत्रणात आणली व सर्व 30 प्रवासी यांचे प्राण वाचवले. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ महामार्ग अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे, डॉक्टर यासिन शाह व चालक दिगंबर शिंदे यांनी जखमी अमोल लोंढे, रोशन ठाकूर, विनायक दोडके, वीना दोडके व चालक नदीम शाह यांच्यावर जागेवरच प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील औषध उपचारकामी जालना इथं अँब्युलन्सद्वारे रवाना केले. तसेच महामार्ग पोलीसचे PSI Gajanan Ujjainkar, police कर्मचारी प्रवीण पोळ, गणेश उबाळे व MSFचे गायकवाड व स्टाफ यांनी महामार्गाने जाणाऱ्या दुसऱ्या ट्रॅव्हल्सला थांबवून सदर इतर प्रवासी त्यांना पुढील प्रवासाकरता रवाना केले. QRV वाहनांचे हनुमंत जायभाये, कन्हैया काळे, प्रदीप श्रीरामे, दिगंबर इंगोले, आदित्य गोपाळे यांनी सर्वांच्या मदतीनं अपघातग्रस्त ट्रॅव्हल क्रेनच्या मदतीनं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. तसेच पुढील कारवाई पोलीस स्टेशन किनगाव राजाचे ठाणेदार विनोद नरवडे करत आहेत. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, बीबी लोणार.